अरे त्या ड्रायव्हरला सांगा, आजचा दिवस हा काय आहे? शेकडो वर्ष ज्या हिंदुस्थाननी आपलं स्वातंत्र्य गमावलं होतं, पूर्ण देश हिरवागार पडला होता, कन्याकुमारी ते काश्मीर, ब्रह्मदेश ते बलुचिस्तान, दक्षिणेत पाच पाचशाह्या, आदिलशाही, इमादशाही, बरीदशाही, निजामशाही, कुतुबशाही, वरती मुघलशाही, पूर्व किनारा, पश्चिम किनारा, डच, फ्रेंच, पोर्तुगीज, इंग्रज, सिद्धी हबशी, हे सगळे परकीय आक्रमक संबंध देश खाऊन बसले होते. म्हणजे या देशात अमावस्येला जसा अंधार असतो तसा पारतंत्र्याचा गडद अंधकार होता. अशा याच्यात शेकडो लढाया करून महाराजांनी वयाच्या 14व्या वर्षी शपथ घेतल्यापासून शेवटचा श्वास 3 एप्रिल 1680 दुपारी 12 वाजून 3 मिनिटांनी माथ्यावरती सूर्य आला असताना रायगडावरती सोडला. या 36 वर्षात महाराजांनी फक्त 289 लढाया लहान मोठ्या केल्या. हा लढाई जाणं म्हणजे काय असतं? लढाई जाणं म्हणजे मृत्यूला गळा भेट द्यायला जाणं असतं. कसं जीवन जगले असती? स्वतंत्रता का मूल्य प्रण है, देखे कौन चुकाता है. हे स्वातंत्र्य मिळवायचं असेल तर त्याची किंमत प्राणात मोजावी लागते. बाजारात काही वस्तू घ्यायची तर पैसा द्यावा लागतो. स्वातंत्र्य मिळवायचं असेल, शत्रू नाश करायचा असेल, देश स्वतंत्र करायचा असेल, सत्व स्वाभिमानानं जगायचं असेल तर प्राणाचं मोल दिलंच पाहिजे. असं काही लक्षावधी मावळ्यांच्या प्राणाचा मोल देऊन हे हिंदवी स्वराज्य स्थापन झालं. तो दिवस आजचा आहे. लक्षात घ्या, महाराजांनी तो स्वातंत्र्य दिन उगवायला लावला. काळाच्या छातीवरती पाय देऊन तो स्वातंत्र्य दिन निर्माण केला. तो स्वातंत्र्य दिन कोणत्या रंगाचा झेंड्याचा होता? तो भगव्या झेंड्याचा होता. आज आपला स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट आपण साजरा करतोय, तो स्वातंत्र्य दिन भगव्या झेंड्याचा नाहीये.
हो, शिवछत्रपती विचारतायत, अरे तुम्ही स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्टला करता का बरं? तुम्ही भगवा झेंडा का विसरलात? हो, ते टाहो फोडून विचारताय हिंदूंना, पण हिंदू भैरे आहेत, हिंदू आंधळे आहेत, हिंदू मूर्ख आहेत, हिंदूंच्या तत्व स्वाभिमान नाही. आपल्याला आज नाही उद्या, उद्या नाही परवा, परवा नाही तेरवा, लवकरात लवकर, अगदी लवकर या देशाचा स्वातंत्र्य दिन हो भगव्या झेंड्याचाच निर्माण करायचा आहे. भगव्या झेंड्याचाच स्वातंत्र्य आपल्याला पाहिजे. आता आपल्या देशाची देशभक्ती, धर्मभक्ती, स्वातंत्र्यभक्ती ही आपल्या शत्रूंच्या पायाशी आपण ओलीस ठेवून हो हा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय. ठीक आहे, तो जो दिवस सोन्याचा उगवला रायगडावरती तो संबंध देशाचा स्वातंत्र्य दिन म्हणून मानला गेला पाहिजे. आपण भगवंताजवळ म्हणजे श्री शिवछत्रपती आणि सर्व देवांच्या जवळ मागणं मागूया. ही जी तुमची आग आहे, रग आहे, धग आहे, हिंमत आहे, लढाऊपणा आहे, लढाऊपणा आहे, ईर्ष्या आहे, आकांक्षा आहे, ध्येयवाद आहे, तुमच्या पोटातली तिडीक तुम्ही आम्हाला द्या. आम्ही 101% तुमच्या चित्तात संबंध देश पादाक्रांत करून भगव्या राज्य आणायचं होतं, ते राज्य अगदी लवकरात लवकर या देशात निर्माण करू. शिवछत्रपतींच्या निधनानंतर, संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर मराठे न थांबता, न थकता, न हिंमत सोडता, न वागता, एक क्षणाची विश्रांती न घेता, न झुकता ह्या औरंग्याशी अखंड 27 वर्ष लढले आणि दिल्लीच्या तख्ताचे तुकडे करून अटकपार जाऊन सर्व देशावरती भगव्या झेंड्याच्या भगव्या निशाणाचं राज्य आणलं मराठ्यांनी. पृथ्वीराज चव्हाण मोहम्मद घोरीच्या आक्रमणानंतर पृथ्वीराज चव्हाणांचा भगवा झेंडा ते राज्य गेलं. त्यानंतर मराठ्यांनी, महाराष्ट्रांनी, हिंदू स्वराज्याच्या पाळकांनी, शिवछत्रपतींच्या अनुयायांनी या देशावरती भगव्या झेंड्याचं राज्य आणलंय. लक्षात ठेवा, तसाच पराक्रम करून या देशावरती पुनरपी भगव्या झेंड्याचं राज्य आपल्याला आणायचंय. याचं स्मरण आजच्या अंतःकरणात आपण ठेवून भगवंताजवळ मागणं मागूया की तेवढी ताकद 101% तू देऊ शकतो, आशीर्वाद दे, ते करू. दिनांक 18ला पालख्या पुण्यात येतात ज्ञानोबा तुकोबाच्या. ती भक्तिगंगा आहे, शिवछत्रपतींनी उत्पन्न केलेली शक्तिगंगा, ही धारकऱ्यांची गंगा. शिवछत्रपती संभाजी महाराज हे ज्ञानोबा तुकोबांच्या पालख्यांचं दर्शन घ्यायला जात असत.
शिवछत्रपतींची शक्तिगंगा ती भक्तिगंगा त्यांचा संगम होत असे. ती प्रथा आपण गेले 5 वर्षापूर्वीपासून सुरू केली. आपल्याला सगळ्यांना पुण्यात त्या पालख्या येतात त्यावेळेला सामोरं जाऊन या देशात भगव्या राज्य येण्यासाठी त्या संतांचे आशीर्वाद मागायला जायची प्रथा आपण पाळतो. त्याला सगळ्यांनी आपण यायचे. रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे, वाहन आहे आणि आपण सगळ्यांशी हा विषय बोलून आपण मोठ्या संख्येत पुण्याला जाऊया. तिथल्या जंगली महाराज मंदिरामध्ये दुपारी 1च्या आत जमायचंय. एवढं लक्षात ठेवून आपण पुढच्या कामाला लागूया. सगळेजण ध्येय मंत्र म्हणूया.